तो मला फॉलो करतोय, पण मला समजतच नव्हतं की तो माझ्याच मागे येतोय का. तो तिथंच थांबला आणि माझ्याकडे एकटक असं बघायला लागला. मग मला ते खूप असं खराब वाटलं एकदम. मी सारखी वळून बघत होती ना, तो आहे का, तो आहे का. अचानक तो आला. ओ भाई, मला सुधरेना असं माझं. सो स्पेशली हा व्हिडिओ मी यासाठी बनवतीये कारण मुलींना यातून समजावं आणि काहीतरी सांगायचं आहे मला मुलींना. आणि पर्सनली आत्ता समाजामध्ये खूप वाईट गोष्टी घडतात मुलींच्या बाबतीत, मग ते रेपच्या केसेस असू देत, जबरदस्ती असू देत, मर्डर्स असू देत, खूपच वाईट वाईट. कधीच चुकून होऊच नये मुळात, कोणत्या मुलीसोबत होऊ नये, पण चुकून अशी सिच्युएशन तुमच्यासोबत आली किंवा काही घडायला लागलं, खूप घाण आणि खूप वियर्ड अशी गोष्ट घडली होती, त्याबद्दलच मी सांगणार आहे. मध्यंतरी माझ्या लाईफमध्ये खूप घाण काळ सुरू होता, खूप घाण. आणि प्रत्येकच व्यक्तीच्या आयुष्यात कधीतरी चांगल्या गोष्टी होतात तर कधीतरी खूप वाईट काळ सुरू असतो, तोच होत. मी खूप डिप्रेस असायची, एवढी डिप्रेस एवढी डिप्रेस की बापरे काय चाललंय आणि मी काय करू. आणि तिथे काही लोक माझ्या संपर्कामध्ये आले, काही लोक मला मॅन्युपुलेट करत होती, काही लोक मला म्हणजे एकदमच डोकं माझं खात होती, माझं ब्रेन वॉश करायचा प्रयत्न करायची, मला कंट्रोल करायचा प्रयत्न करायची ती लोक. माझ्या पप्पांनी पण कधी माझ्यावरती रिस्ट्रिक्शन्स वगैरे नाही लावले. आता या टी शर्टमध्ये काय वाईट आहे सांगा तुम्ही मला, या मी दाखवते पण तुम्हाला उठून एक सेकंड. काय वाईट आहे, काय वियर्ड दिसतंय माझं यातून. आणि हे पण राहून दे, एवढे स्वेटशर्ट असतात एवढे लॉंग आणि गळा पूर्ण, अशा कपड्यांवरून मला टोमणे मिळायचे. खूप खूप म्हणजे एवढं घाण आयुष्यातला टाइम सुरू होता तो, खूप घाण. मी कधी कधी विचार करते यार काश ते दोन वर्ष मी जगलीच नसते, की यार मी एवढी वाईट आहे मला. तेव्हा मी एक खूप रडायची, खूप जास्त मला त्रास व्हायचा, खूप गोष्टी घडत होत्या, पण मी ते कोणाला शेअर करू शकत नव्हते. एक प्लेस अशी आहे जिथं कुणीही नसतं, काळं कुत्रं पण नाही फिरत. मी फोन स्विच ऑफ केले सर, आणि ही मी सगळ्यात मोठी केलेली चूक म्हणू शकते. तो बोलला हा मग चल आपण लग्न करू. मी एवढी घाबरली, मी पटकन फोन माझा हे करायला लागली तर फोन स्विच ऑफ. तो फोन पण एक टाइमला असं ओढायला लागला माझ्या हातातून, आणि मी एवढी पळते एवढी पळते आणि तो गाडीवरून आहे, मी किती फास्ट पळणार आहे पळून पळून.